Eknath shinde हे मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक होते, पण त्यांना मुख्यमंत्रीपद भेटणार नसल्याचं समजलं. त्यानंतर त्यांना गृहमंत्री पदासाठी ते इच्छुक होते, पण तेही पद त्यांना भेटलं नाही. भाजप एकनाथ शिंदे यांना गृहमंत्रीपद का देत नाहीये, इतिहास काय सांगतो, इतिहासातले आकडे काय सांगतात, ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. सन एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भाजप आणि शिवसेना युतीचं सरकार आलं होतं. त्यामध्ये मुख्यमंत्रीपद हे शिवसेनेच्या वाट्याला गेलं, तर उपमुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद हे भाजपच्या वाट्याला आलं. त्यावेळेस मुख्यमंत्री झाले ते म्हणजे शिवसेनेचे मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री झाले गोपीनाथ मुंडे. सन एकोणीसशे नव्याण्णव साली आघाडीचं सरकार आलं, त्यामध्ये मुख्यमंत्री झाले ते विलासराव देशमुख जे काँग्रेस पक्षाचे होते आणि उपमुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद हे भूषवलं छगन भुजबळ यांनी. दोन हजार चार साली पुन्हा आघाडीचं सरकार आलं आणि त्यामध्ये मुख्यमंत्री होते विलासराव देशमुख आणि उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे पद पुन्हा राष्ट्रवादीच्या वाट्याला आलं आणि तेव्हा ते पद भूषवलं ते आर आर पाटील यांनी. दोन हजार नऊ साली मुख्यमंत्री होते अशोक चव्हाण आणि उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री ही दोन्ही पदं त्या त्यावेळेस सेपरेट करण्यात आले, पण एकाच पक्षाला होते, ते म्हणजे राष्ट्रवादीला. त्यामध्ये आर आर पाटील यांनी गृहमंत्रीपद भूषवलं तर छगन भुजबळ यांनी उपमुख्यमंत्रीपद हे भूषवलं. यावरून आपल्याला असं लक्षात येतं की कुठल्याही दोन पक्षाची युती असल्यानंतर आघाडीचं सरकार असो किंवा युतीचं सरकार असो, त्यावेळेस असं झालं की एका पक्षाचा मुख्यमंत्री असायचा तर दुसऱ्या पक्षाला उपमुख्यमंत्रीपद व गृहमंत्रीपद हे दोन्ही दिलं जायचं. पण दोन हजार चौदा साली मात्र पॅटर्न थोडासा बदलला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले आणि त्यांनी गृह उपमुख्यमंत्रीपद हे गायबच करून टाकलं आणि गृहमंत्रीपद त्यांनी स्वतःकडे ठेवलं. दोन हजार एकोणीस साली देखील शिवसेनेचे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि उपमुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या वाट्याला आलं. ते म्हणजे तेव्हा आपण पाहिलं दिलीप वळसे पाटील गृहमंत्री होते, अनिल देशमुख साहेब गृहमंत्री होते आणि उपमुख्यमंत्रीपद अजित पवार यांच्याकडे होते. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार झाले, पण देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्रीपद हे त्यांच्याकडे ठेवलं. मग इथे प्रश्न असा निर्माण होतो की ज्या पक्षाकडे उपमुख्यमंत्रीपद आहे त्याच पक्षाकडे गृहमंत्रीपद देखील आहे. मग यावेळी साहजिकच एकनाथ शिंदे यांच्या या, साहजिकच एकनाथ शिंदे यांना देखील वाटतं की गृहमंत्री हे पद हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते खातं आपल्याकडे असावं असं वाटणं हे स्वाभाविकच आहे. परंतु उपमुख्यमंत्रीपद द्यायला भाजप तयार आहे, परंतु दोन हजार चौदा प्रमाणे गृहमंत्री पद देखील भाजप आपल्याकडे ठेवण्याच्या तयारीत दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, परंपरेने चालत आलेलं उपमुख्यमंत्रीपद व गृहमंत्रीपद हे एकाच पक्षाकडे असावं की वेगवेगळ्या पक्षाकडे असावं? जर एकनाथ शिंदे यांना गृहमंत्रीपद नाही भेटलं तर एकनाथ शिंदे काय भूमिका घेतील हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंट करून सांगा. आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.